बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात असलेल्या वानखेडे येथे आई जगदंबेची वान नदीच्या उत्तरेस व पूर्वेस अशी दोन मंदिरे आहेत. अशी आख्यायिका आहे की अकरा महिने नदीच्या पश्चिमेस तर पौष महिन्यात नदीच्या उत्तरेकडील मंदिरात आपल्या माहेरी आई जगदंबा एक महिना विराजमान होत असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पौष पौर्णिमेला पंचवीस जानेवारी रोजी आई जगदंबेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा विधिवत पूजनाने उत्तरेकडील मंदिरात करण्यात आली. या निमित्ताने सकाळी अकरा वाजता वानखेड येथे जल्लोषात पालखीची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संपूर्ण गावात रांगोळी काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान टाळ, मृदुंग, लेझिम, ढोल, ताशे, लाठीकाठी, डफडे यासोबत गावातील निरनिराळ्या मंडळाचे सहकार्य लाभले. संध्याकाळी देवीच्या डागदागिन्यांची मिरवणूक काढण्यात आली व रात्री बारा ते पाच प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता सीतामाता यांच्या प्रतिकृतीची रथ मिरवणूक काढून वानरसेना, सीता हरण, गरुड पक्षी यांचे रूप धारण करून रामायणातील वेगवेगळ्या भागांची रंगीत तालीम दाखवण्यात आली. सकाळी पाच वाजता वाघदेवी रूपाच्या प्रतिकृतीने कुंभकर्णाचा वध करण्यात आला. आईच्या मिरवणुकीदरम्यान लहान मुलं, मुली, नवयुवक, अबाल वृद्धांसह पाहुणे मंडळी तर पंचक्रोशीतील हजारो भाविक सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वानखेड.